New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सकल हिंदू समाजाच्या वतीने इचलकरंजी बंदची हाक. बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ तसेच हिंदू विरोधी कारवाया, देशाविरुद्ध विद्रोह पेटवण्याचे काम करणाऱ्या व्यक्ती व संघटनेच्या विरोधात शुक्रवार 16 ऑगस्ट रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीने बंद पुकारण्यात आला आहे. यामध्ये समस्त नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन सकल हिंदू समाजाच्या वतीने आयोजित पत्रकार बैठकीमध्ये केले. बांगलादेशात हिंदूंच्या हत्या, माता भगिनींचे बलात्कार आणि सक्तीच्या धर्मांतराच्या घटना घडत आहेत. त्याच्या निषेधार्थ इचलकरंजीत 16 ऑगस्ट 2024 रोजी बंद पाळला जाणार आहे. त्यामध्ये शहर परिसरातील सर्व व्यापारी, वाहतूकदार, कर्मचारी, प्रशासकीय अधिकारी, शाळा, महाविद्यालय, आठवडी बाजार बंद ठेवून सहभागी व्हावे. बांगलादेशने आमच्या देशात हिंदूंच्यावर अत्याचार होत आहे अशी स्पष्ट कबुली दिली आहे. तरी बांगलादेशातील हिंदूंच्या सुरक्षिततेसाठी त्वरित कार्यवाही करावी ह्या प्रमुख मागणीसाठी आम्ही सकल हिंदू समाज इचलकरंजीने बंदची हाक दिली आहे. तसेच प्रशासनाने लक्ष वेधण्यासाठी शुक्रवारी सायंकाळी 5 वाजता छत्रपती शाहू महाराज पुतळा ते महात्मा गांधी पुतळा या मध्यमार्गावर मानवी साखळी करून आंदोलनाची सांगता करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. यावेळी शिवाजी व्यास, कपिल शेटके, अमृत भोसले, सुजित कांबळे, प्रवीण सामंत, प्रसाद जाधव, मंगेश मस्कर, अरविंद शर्मा आदी उपस्थित होते.